पुणे मिरज लोंढा रेल्वे मार्गाचं दुहेरीकरणासह विद्युतीकरणाचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. मात्र यासाठी पुणे ते मिरज रेल्वे मार्गावर असणाऱ्या अनेक ठिकाणी रेल्वे उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग तयार करण्यात आले. दुहेरीकरणाच्या याच कामासाठी यापूर्वी सांगलीतील चिंतामणी नगर येथे असणारा छोटा उड्डाणपूल रेल्वेनं पाडला होता. रेल्वे प्रशासनाकडून याच ठिकाणी मोठा नवीन पूल बांधण्याचं काम सुरू आहे. परंतु गेल्या वर्षभरापासून पुलाचं काम अगदी संथ गतीनं सुरू आहे. सांगलीहून तासगावकडे प्रवास करण्यासाठी हाच प्रमुख मार्ग आहे. यासह सांगलीतील मोठा विस्तारित भाग देखील याच पुलाच्या पलीकडे येतो. त्यामुळे सांगलीकरांसाठी पूल तासगावला जोडणारा मोठा दुवा आहे. सांगलीकरांना मात्र पूल पाडल्यामुळे मोठा फटका बसलाय. वाहनधारक असतील किंवा परिसरात राहणारे नागरिक असतील, पुलाच्या रखडलेल्या कामांमुळे त्यांची गैरसोय होते. पुलाचं काम जलद करावं अशी मागणी स्थानिकांकडून अनेक वेळा करण्यात आली. सातत्यानं त्याचा पाठपुरावा सुद्धा नागरिक करत होते. परंतु रेल्वेकडून काम संथ गतीनं सुरू असल्यानं सांगलीकर संतप्त झालेत. वर्षभरापासून काम सुरू आहे, पण आता पावसाळा आला तरी काम उरकलं नाही. यामुळे ऐन पावसाळ्यात स्थानिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागेल. यासाठी सांगलीकरांनी थेट वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं आहे.
झाला. अरे या रेल्वे प्रशासनाचं करायचं काय? अरे नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या रेल्वे प्रशासनाचा. अरे चिंता जून दोन हजार चोवीस आहे. दहा जून दोन हजार तेवीसला बरोबर एक वर्षापूर्वी हा सांगलीतल्या आत्मा असलेला सांगली तासगाव आणि खानापूर आटपाडी जोडणारा मुख्य रस्ता आहे. तिथं चिंतामणीनगरचा रेल्वे पूल पाडून आज एक वर्ष झालं आहे. गेल्या पूल पाडल्यापासून आपण वारंवार प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला, जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असेल, मात्र ह्या ढिम जानेवारी दोन हजार चोवीसला पूल जो पूर्ण व्हायला पाहिजे होता त्याच्यानंतर आज सात महिने झाले, दहा आज दहा जून दोन हजार चोवीस आहे, मात्र सदर पुलाचे काम आत्तासुद्धा पन्नास टक्केच्या वर सरकलेलं नाही. त्याचा निषेध म्हणून आज सांगली शहरातील व्यापारी असतील, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही आज चिंतामणीनगर पुलाचं वर्षपूर्तीनिमित्त वर्षश्राद्ध घालून आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला सर्व व्यापाऱ्यांनी सहभागी झालेले आहेत. या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की ह्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ एक महिन्याच्या आत जर सदर पुलाचं काम पूर्ण नाही झालं तर आम्ही बेमुदत रेल्वे रेल रोको आंदोलन करणार आहोत. आणि हे जे सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे असतील आणि सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावर राहणार आहे. आज वर्षश्राद्ध आंदोलन म्हणून आम्ही पुलाचा जुना फोटो काढला, त्या फोटोला हार घालून आम्ही आज जे आपण हिंदू पद्धतीने जे श्राद्ध घेतलं जातं आहे ते प्रतिकात्मक दही भाताचा नैवेद्य दाखवून आम्ही आता इथं पूजा केलेली आहे. त्याच पद्धतीनं श्राद्धाला आपण जेवढे इथं आंदोलनात जे नागरिक सहभागी झाले आहेत त्यांना शिरा भात आमटीचं जेवण पण घातलेलं आहे. ते जेवण पण आता थोड्याच वेळात चालू होईल.
सांगली प्रतिनिधी, Marathi S news.